हॅलो, स्वागत आहे sandhya vaibhav चॅनलमध्ये. ह्या फांद्या तुम्ही बोलताल कशासाठी, तर ह्या बाळाच्या फोटोशूटच्या डेकोरेशनसाठी आणलेल्या आहेत. तर हे असं काहीतरी आपलं डेकोरेशन केलेलं आहे. तर तुम्हीही तुमच्या बाळाचं एकदा नक्की डेकोरेशन असं करा, खूप छान फोटोज येतात याच्यामध्येही. तर एक आपला जुना जो घरामध्ये पाट असतो तो आणि ह्या फांद्या घेतलेल्या होत्या फक्त याच्यासाठी मी. तर हा आपला पाट आहे आणि इथं फुलं वगैरे ठेवत होते मी. तर अशा प्रकारे आपलं काही डेकोरेशन झालेलं आहे. तुम्हीही तुमच्या बाळाला एकदा असं डेकोरेशन नक्की ट्राय करा, खूप छान निघतात याच्यामध्येही फोटो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला इथून पुढचे आपले छान छान फोटोशूटचे आणि ब्लॉगचे व्हिडिओ बघायला भेटतील. बाय.